इंदिसे साहेब, काय आपल्या मागण्या काय आहेत आपल्या आणि काय रोष आहे आपला?
आमच्या आमच्या किंवा आमची संघटना काँग्रेस पक्षाची काही एक मागणी नाही आहे. मागणी आहे ही शेतकऱ्यांच्या हिताची मागणी आहे. देशाच्या अन्नदात्या संदर्भात ज्या फॅसिस्ट सरकारने वटहुकुमाने काही कायदे काळे तयार केलेले आहेत, हे सुटबुटवाल्यांचं सरकारने सुटबुटवाल्यांच्या हितासाठी जे कायदे मनमानी पद्धतीने तयार केलेले, या देशातल्या जवळजवळ हजारो शेतकरी संघटनेचे नेते आणि करोडो शेतकरी मैदानात उतरलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे आणि त्यांच्या वतीनं आम्ही काँग्रेस पक्षातर्फे सुद्धा तीच मागणी धरून बसलेलो आहोत की शेतकरींच्या अहितकारी जे काही काळे कायदे तुम्ही मनमानी पद्धतीनं संसदेमध्ये न मांडता वटहुकुमाने डिक्लेरेशन करून घेतलेले आहे, त्या संदर्भात यांचा सहयोगी पक्षातील पंजाबमधली मंत्री असलेली महिलेने सुद्धा निषेध म्हणून राजीनामा मंत्रिपदाचा दिलेला आहे. याच्या पलीकडे आणखी मागणी काय असावी? आणि आज आमचा हा फॅसिस्ट सरकारचा मुखवटा धारण केलेला बुवा ना संसारातला आहे ना इकडचा तिकडचा, हा मोर आणि पोपटांच्या बरोबर खेळत बसलेला आहे. तिकडे कुठे बनारसला घंटा नांद बघत बसलेला आहे. तिकडे तो तडीपार जो जीवनात, मानवी जीवनात राहण्यास लायक नाही असं शासन दरबारी कायद्याने तरतूद असलेली तडीपारीची ऑर्डर भोगलेला तडीपार गृहमंत्री तिकडे हैदराबादमधल्या महानगरपालिकेच्या इलेक्शन कार्यक्रमासाठी व्यस्त आहे. परंतु आमचा अन्नदाता, तुमचा आमचा जो अन्नदाता आहे, त्याच्या रास्त मागणीसाठी त्यांना वेळ नाही मिटिंग करण्याची, ही आमच्या देशाच्या दृष्टीनं शर्मनाक गोष्ट आहे. याचा निषेध म्हणून राहुल गांधींनी आम्हाला आदेश दिलेले आहेत, सोनिया गांधींनी फतवा काढलेला आहे, बाळासाहेब थोरातांनी आदेश दिलेले आहेत, तसंच जिल्हा लेवलला ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण साहेबांनी आदेश दिलेले आहेत की शेतकऱ्यांच्या नेतृत्वासाठी, शेतकऱ्यांना सहयोग करण्यासाठी जातीनं सगळ्या काँग्रेस जणांनी भारतभर आजच्या दिवशी वाहून घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांना साहेब ठरण्यासाठी काँग्रेस संपूर्ण भारतातनं मैदानात उतरलेले आहे आणि जोपर्यंत हे फॅसिस्ट सरकार सुटबुटवाल्यांच्या हितकारी कायदे रद्द करणार नाही, शेतकऱ्यांना न्याय देणार नाही, तोपर्यंत शेतकरी स्वस्त आणि गप्प बसणार नाहीत आणि काँग्रेसही गप्प बसणार नाही. काळ्या दगडाचे
जिल्हा काँग्रेस सरचिटणीस, माजी ब्लॉक अध्यक्ष, आजच्या ह्या कार्यक्रमाला इंदिशे साहेब, आमचा ब्लॉक अध्यक्ष राजेंद्र रायबती, युवक काँग्रेसचे अध्यक्ष आमचे आशिष गिरी, दीपक पाठक, आमचे प्रभाग क्रमांक 15चे अध्यक्ष माननीय डॉक्टर यादव साहेब, संघटना पाठकजी सरचिटणीस गौडाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी प्रमिलाता पाटील मॅडम आहेत, इंगळे साहेब आहेत, तिवारी साहेब आहेत. या सर्व ब्लॉक क्रमांक 3च्या वतीनं आज जो शेतकऱ्यावरती जो लाठीचार्ज झाला, शेतकऱ्यावरती जो पाण्याचा बौछार झाला, त्या ठिकाणी अश्रुधुराचा मारा केला, जो ह्या देशाचा अन्नदाता आहे, जो श्रमिक आहे, ह्यांच्यावरती हे लोक अश्रुधूर सोडतात. म्हणजे डाव्या हाताने उजवा हात कापला जातोय, म्हणजे आपल्याच लोकांना कमजोर केलं जातंय. शेतकऱ्याची माफक मागणी आहे की आम्हाला किमान हमी भाव द्यावा, आमच्या शेताच्या मालाची हमी कोण घेणार? आणि तो जो कायदा आहे त्या कायद्यात एवढी नोंद करावी. ही नोंद करायला, बोलणं करायला सरकारला वेळ नाही आहे. ह्या देशाचा शेतकरी कमी एवढ्या थंडीचं प्रमाण जास्त असताना त्या ठिकाणी शेतकरी आंदोलन करत असताना देशाच्या पंतप्रधानाला त्यांच्याशी बोलणी करायला वेळ नाही. वाराणसीला जातात, त्या ठिकाणी घंटानाद करतात, आरती करतात, पण एखादा मंत्र्याला पाठवून त्या ठिकाणी बोलणी करू शकत नाहीये. एखादी अभिनेत्री बोलते की ह्या ठिकाणी पाकिस्तानामधनं लोक आलेत. अशा ह्या शेतकऱ्याला खराब करण्याचं काम हे जर ह्या देशामध्ये लोक जर जाणून करत असतील तर हे काँग्रेस पक्ष चालवून घेणार नाही आहे. ह्या ठिकाणी ह्या शेतकऱ्याला संरक्षण द्यायचं सोडून हा देशाचा गृहमंत्री, एका गृहमंत्री देशाचा महानगरपालिकेवर हैदराबादला जाऊ शकतो, पण दिल्लीच्या बॉर्डरवरती बसलेल्या शेतकऱ्याला भेटायला जाऊ शकत नाही. ह्या देशाचं दुर्दैव आहे. ह्या ठिकाणी 2 शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. ह्या ठिकाणी 78 वर्षाची एक वयस्कर आजी आमची ही आंदोलनात अमृता कौर, मोहिंदर कौर त्या ठिकाणी आंदोलनात असताना त्यांना ठिकाणी बोललं जातं की 100 रुपयाने भाड्यानं जाते. ती शेतकरी आहेत, त्यांचं जळतंय म्हणून केलं जातं, त्यांचं करोड रुपयाचं नुकसान होतंय म्हणून त्या ठिकाणी मुलं बळाटून 3000 ट्रॅक्टरचा मारा घेऊन बॉर्डर आलेला असताना ह्या ठिकाणी बोलायला नाही. 368 करोड शेतकरी आणि 253 शेतकरी संघटनांनी मिळून एकत्रित उभारलेला हा आंदोलन आहे आणि या आंदोलनाला बोलणी कराय तमाम शेतकऱ्याला वेळ नाही आहे. हे हुकमी कायदे निर्माण करणाऱ्या या पंतप्रधानाचा आणि या भाजप सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. काँग्रेस पक्षात.
Congress Party, Congress party, Sonia Gandhi, Rahul Gandhi, Narendra Modi, Narendra Modi, Narendra Modi.